काय सांगाल मामा, कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे, किती दिवसाची कथा आहे आणि किती होणार आहे?
आज येणाऱ्या 22 तारखेला अयोध्येला श्रीराम प्रभूची प्राणप्रतिष्ठा होते आणि या निमित्त साधून आम्ही जळगाव शहरातसुद्धा जळगाव शहराला अयोध्या बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज 20 तारखेपासून तर 24पर्यंत परमपूज्य दादा महाराज जोशींची इथे रामकथा होणार आहे. आमचे नेते आदरणीय नामदार गिरीशभाऊ असतील, आमचे शिवपुराण समिती असेल, सर्व कार्यकर्ते असतील, यांच्या माध्यमातून याचं आयोजन केलेलं आहे. आमचे शिवपुराण समितीचे अध्यक्ष नितीन भाऊ व सर्व समितीचे सदस्य याच्यामध्ये शोभायात्रासुद्धा 20 तारखेला 11, 11:30ला राम मंदिरावरती ग्रंथाची शोभायात्रा निघेल. इथे 12:30 1ला येईल आणि 2 वाजायला कथेची सुरुवात होईल, असं याचं नियोजन केलेलं आहे. आणि प्रत्येक चौकामध्ये, शहरातले बऱ्याच चौकामध्ये आम्ही शोभीकरण केलेलं आहे. भगवे झेंडे लावलेले आहेत, काही राम मंदिरं सजवले जाणार आहेत, तिथे स्क्रीन लावली जाणार आहे की जेणेकरून तिथे अयोध्येचा सोहळा सर्व श्रीराम भक्त, सर्व हिंदू बघतील, असं याचं जळगाव शहरामध्ये पूर्ण नियोजन केलेलं आहे. आम्ही आपल्या माध्यमातून जनतेला सांगू इच्छितो की आपण सर्व लोकांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं, आपल्या घरी आपल्या जळगाव शहराला अयोध्या बनावी आणि रामकथेचा सर्वांनी लाभ घ्यावा ही सर्वातून विनंती. जय श्रीराम.